आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
मी नंदा भगवान पाटील. आम्हाला ND साहेबांनी म्हणजे आमच्या ह्या कॉलनीचा विकास त्यांनी केला आणि आम्ही विधवा पेन्शन पण आमची चालू केली, लाल बावट्याचं पण चालू आहे. आणि आता सध्या जरी गेलो तिने काय नाही म्हणत नाही, पूर्ण सगळे आमची कामं त्यांनी करून आमचं मत त्यांना सगळं.
काय काय केलं त्यांनी?
विकास सगळा केला, गटरीचं, रस्त्यांचं हे सगळं त्यांनी केलं.
काय विकास? लाडक्या बहिणी.
लाडक्या बहिणीचं केलं, विधवा पेन्शन आम्हाला चालू केली, सगळा विकास त्यांनी बरोबर. आमचं मत त्यांनाच.
त्यांनाच आहे.
त्यांना.
सुवर्णा पाटील. इथं पवार प्लॉटमध्ये आम्ही आहे. इथं दत्त मंदिरचं काम तटलेलं ते पूर्ण केलं. वेगवेगळ्या कार्यक्रमात त्यांनी पुढाकार घेतात. असं रस्त्याचं काम केलं, कुठं तटून देत नाहीत आम्हासनी असं.
कोणी केलं काम?
ND साहेबांनी.
ND साहेब म्हणजे कोण?
नामदेव वायंगडे.
वायंगडे.
आमदार फंडातून कामं करण्याचा प्रयत्न
कामं भरपूर करून.
कोणाकडनं केले? महायुतीकडनं केलं का महाविकास आघाडीकडनं केलं?
महायुतीकडे.
महायुतीकडनं केलं. मग तुमचं मत कोणाला असणार आहे?
कमळालाच.
कमळालाच असणार आहे. का कमळाला असणार आहे?
कारण त्यांचा विकास आम्हासनी चांगला वाटला.
म्हणजे आतापर्यंत तुमच्या आपण ग्राउंड लेवलला तुमची सगळी कामं केलेली आहेत त्यांनी.
पद नसताना केले.
पद नसतापैकी आपलं आम्हाची कामं पूर्ण केली.
काय काय केलं महिलांसाठी?
महिलांसाठी लाडकी बहीण योजना, लाल बावट्याचं काम, कुठले पण कार्यक्रम असले तर त्यांनी पुढाकारपणा घेतात असं.
लाडकी बहीण. लाल बावटा. आणि मग सुरुवात.
काय वाटते तुम्हाला, आता सध्या इलेक्शन चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची आणि सध्या अनेक उमेदवार रिंगणात आहेत महायुतीचे आणि महाविकास आघाडी, त्यात काय वाटते तुम्हाला, कोण तुम्हाला नागरिकांचे प्रश्न सोडवासाठी सध्या?
महायुतीलाच आम्ही मतदान करू.
महायुतीलाच आम्ही मतदान करणार. नामदेव वायंगडे यांच्याकडे कुठलेही पद नसताना ते आमच्या सुखदुःखात सामील होतात, त्यामुळे आमचा त्यांना फुल पाठिंबा आहे.
काय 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 केले त्यांनी?
आमच्या सासऱ्यांना बरं नव्हतं म्हणून.
आमच्या सासऱ्यांचं डायलिसिस सुरू होतं, त्याच्यासाठी आम्हाला मदत केली.
ॲम्ब्युलन्स पाठवली.
त्याच्या व्यतिरिक्त आणि त्यांनी काय म्हणजे वैयक्तिक सुखदुःख आणि इतर नागरिकांच्या प्रश्नासाठी किंवा याच्यासाठी काय केले त्यांनी?
भरपूर कामं केलेली आहेत.
काय असं म्हणजे तुम्हाला काय वाटतं? जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन चालू आहे आणि त्या माध्यमातून महाविकास आघाडीने महायुतीचे जे उमेदवार उभे आहेत, त्यात तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते, कोणी काम केले आणि कोणासाठी तुम्हाला हे करावं वाटतं?
ND साहेबांनी आमच्यासाठी भरपूर इथं काम केलेलं आहे, सगळं नामदेव वायंगडे यांनी, आणि भरपूर आम्हाला साथ दिलेली आहे. ॲम्ब्युलन्स वगैरे सगळ्यांना मदतीला सगळीकडे हात आहे त्यांचा. तसं त्यावेळेला तरी आम्ही त्यांना भरघोस मतानं निवडून देणार आहे आणि एवढं आमचा जाहीर पाठिंबा आहे त्यांना सगळ्यांना.
आमचा जाहीर पाठिंबा आहे.
काय काय कामं केलं त्यांनी?
आमच्या इथं दत्त मंदिर झालेलं आहे. रस्त्यासाठी येऊन आपले काय जरी आमची हे असली अडचण असली तर येऊन स्वतः त्यांनी आमची विचारपूस तेन करतात.
काही योजना वगैरे काय राबवली ते?
हा, आहे की आमचे पेन्शन योजना वगैरे सगळं त्यांनी कामं केलेली आहेत आमची.
विधवा पेन्शन.
म्हणजे वैयक्तिक आणि शासकीय योजना सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं.
केलेलं आहे त्यांनी सगळं.
आज ते पदावर नसताना त्यांनी
पदावर नसताना सुद्धा सगळे कामं त्यांनी स्वतःहून केले आहेत आणि आता आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देणार आहे.
मग पदावर आल्यानंतर तुम्ही काय त्यांच्याकडनं काय अपेक्षित आहे तुमचं?
अपेक्षा आता आम्हाला अपेक्षा म्हणजे त्यांनी सगळं केलेलंच आहे आणि आम्ही हक्काने त्यांच्या सगळीकडे सगळं मागू शकतोय, हीच आमची इच्छा आहे.
आमचा हक्काचा माणूस म्हणून आम्ही निवडून देतो.
होय. आमचा हक्काचा माणूस म्हणून आम्ही त्यांना निवडून देणार आहे त्यांना.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.